श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. एकदा भगवान नारदजी भगवान श्रीकृष्णाकडे आले आणि त्यांना विचारू लागले, श्रीकृष्णा, हे प्रभू, सूर्याला जल देण्याचे औचित्य काय आहे? सूर्याला जल का दिले जाते? सूर्याला जल देण्याचे काय फायदे आहेत? सूर्यदेवताला जल देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदजींना म्हणाले, हे देवर्षी, तुम्ही समस्त मानव जातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारला आहे. सूर्यदेवताची उपासना अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण करावे. हे देवर्षी, ह्याबाबत मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगतो, ज्यामुळे तुमचे सर्व प्रश्नाचे उत्तर देखील तुम्हाला ह्या कथेतून नक्की मिळतील. चला तर बघूया कथा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, प्राचीन काळी मध्ये देशात एक अतिशय प्राचीन सुंदर नगरी होती. त्या शहरात ब्राह्मण विनायक त्यांची पत्नी सोबत प्रभावती सोबत राहत होते. विनायक शास्त्रज्ञ होता, पण त्याने कधीही आपला ज्ञानाचा उपयोग केला नाही. आपला ज्ञानाचा उपयोग केवळ पैसे कमवण्यासाठी केला. विनायक यांनी आयुष्यात कधीही परोपकार केले नाही. सूर्यदेवताला कधीही जल अर्पण केले नाही. अत्यंत स्वार्थी आणि परोपकारी होते. मग ते एके दिवशी जंगलातून जात असताना त्यांना एक विषारी साप चावल्याने त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर त्यांना यमाच्या दूताने विनायकाला ते यमराजाकडे घेऊन गेले. विनायकाच्या पापाचा आणि पुण्याचे मूल्यमापन करून विनायकाला नरकात टाकले. विनायक अनेक वर्ष नरकात आपली शिक्षा भोगू लागले आणि मग त्यांची प्रायश्चित म्हणून पुन्हा मनुष्य जन्म त्यांना मिळाला. दुसऱ्या जन्मात एक गरीब शूद्राच्या घरी त्यांचा जन्म झाला. ते मोठे असल्यामुळे त्यांच्या वडिलांनी त्यांचे लग्न लावून दिले आणि मग ते आपल्या बायकोसोबत जंगलात झोपडीत राहू लागले. लग्नानंतर शूद्राला अनेक वर्ष मूल झाले नाही, ज्यामुळे ते आणखीनच दुःखी होते. पण त्यांचा त्रास तिथेही संपला नाही.
काही वर्षांनी देवी संयोग त्यांच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला आणि त्या गंभीर कुष्ठरोग झाला आणि त्यांच्या शरीरावर असंख्य जखमा झाल्या. ह्यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हते. त्यांची पत्नी एक निष्ठावान होती. ती आपल्या पतीला देव मानून त्याची रोज पूजा करायची, त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची आणि त्याला आंघोळही घालायची. शूद्र अनेक वेळा त्याच्या मनात विचार यायचा की आपण असं का झालं असेल की आपल्याला ह्या जन्मात कोणत्या पापामुळे हा कुष्ठरोग झाला हा विचार करत असत. अत्यंत निराश व दुःखी झाला. मग एके दिवशी कुष्ठरोग शूद्राच्या पत्नी जी एक साधूला त्यांची दारात भेटायला आला. तिने त्यांना संतांची खूप सेवा केली. त्यावर प्रसन्न होऊन संतांनी कुष्ठरोगाच्या पत्नीला वर मागण्यास सांगितले. तेव्हा कुष्ठरोगाच्या पत्नीने उत्तर दिले, हे महात्मा, माझ्यासाठी माझा नवरा सर्वस्व आहेत आणि माझा गुरु आहेत. म्हणून तुम्हाला विनंती करते की माझ्या पतीला आजारपण आणि त्यांना पूर्वीप्रमाणे बनवा. ऋषी म्हणतात, हे देवी, तुमच्या पतीला हा रोग त्यांच्या मागील जन्माच्या कर्मामुळे झाला आहे. मी त्याच्यात हस्तक्षेप करू शकत नाही. देव माणसाला त्याच्या पापाची शिक्षा नक्कीच देतो, ते कोणालाही चुकवू शकत नाही. पण हा आजार टाळण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगू शकतो. त्यावर एक उपाय आहे. तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवताला असं उपासना करा. रोज सूर्यदेवताची पूजा करा. सूर्यदेवताच्या कृपेने तुमच्या पतीला शापातून मुक्ती मिळेल व त्याला कामदेवताचे रूप प्राप्त होईल. तेव्हा त्या साधूने महात्माने स्त्रीला सूर्यदेवताची उपासना करण्याची पद्धत सांगितली. ती पद्धत जाणून कुष्ठरोगाच्या पत्नीने आपल्या पतीसह सूर्यदेवताची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली आणि काही दिवसातच तिचा नवरा पूर्णपणे बरा झाला. सूर्यदेवताच्या कृपेने त्याला सुंदर रूप, मजबूत शरीर आणि संपत्तीही मिळाली आणि तो खूप श्रीमंतही झाला. हे नारदजी, आता मी तुम्हाला सूर्यदेवताला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो, ज्यामुळे मनुष्य सर्व रोग दूर होतात, त्याला उत्तम आरोग्य आणि सुख समृद्धी मिळते. श्रीकृष्ण म्हणतात, हे नारदजी, दररोज सूर्यदेवताला जल अर्पण केल्याने हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो.
सूर्यदेवताची शक्ती इतकी अलौकिक आहे की ह्याशिवाय संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते. सूर्यदेव हा प्रकाश, सकारात्मक इंद्रावर नियंत्रण, ऊर्जा इत्यादी देव आहेत. सूर्यदेवताला जल अर्पण केल्याने सर्व संकट दूर होतात. जगातील प्रत्येक समस्यावर समाधान फक्त सूर्यदेवाकडेच आहेत. सूर्यदेवताची उपासना केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि मनोभाव वाढेल. सूर्यदेवताच्या सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणामुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून मंत्र उच्चार करताना सूर्यदेवताला जल अर्पण केल्याने सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणामुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून सूर्यदेवताला मंत्र उच्चारण करत जल अर्पण केल्याने अनेक फायदे होतात. कुंडलीतले इतर ग्रहाप्रमाणे सूर्य शुभ आणि अशुभ स्थितीत असल्यामुळे जीवनावर शुभ प्रभाव पडतो. कुंडलीत सूर्य आहे तर आपल्याला समाजात पूर्ण सन्मान, प्रतिष्ठा आणि कीर्ती मिळते. कुंडलीत सूर्य अशी परिस्थिती असेल विपरीत परिणाम प्राप्त होतात. ज्यामुळे जर तुम्हाला कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषशास्त्र असे काही गोष्टी सांगतात की ते आपण सूर्यदेवताला जल अर्पण केल्याने आपल्याला त्याचे शुभ फळ मिळते. पण मित्रांनो, अनेक जण सूर्याला जल अर्पण करतात, परंतु सूर्याला जल अर्पण त्यांना चुकीची पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवताचा अपमान करू नये, अन्यथा माणसाला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. शास्त्रानुसार सूर्यदेवताला नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूने अपमान सहन करावा लागतो. अशा व्यक्तीची दृष्ट जाते आणि त्याला निकृष्ट न मिळते. परिणामी त्या व्यक्तीचे ज्ञान नष्ट होतात, त्याची स्मरणशक्ती कमकुवत होते आणि वडील आणि मुलामध्ये विनाकारण वाद होतात. जेव्हा सूर्यदेव कोपला त्या व्यक्तीवर चुकीचे आरोप केले जातात आणि नकळत अनेक गुन्हे करता करता म्हणून माणसाचे दुष्कर्म करून सूर्यदेवताला नाराज करू नये. सर्वप्रथम सूर्याला जल अर्पण करण्याचा अर्थ काय आहे, आधी आपण तो जाणून घेऊया. सूर्यदेवताला जल अर्पण करणे म्हणजे सूर्यदेवताला भक्तिभावाने जल अर्पण करतो. पण लक्षात ठेवा की जर तुम्ही आताच आजोळ बनून सूर्यदेवताला जल देत असाल तर हाताची तर्जनी आणि अंगठी एकमेकांना जोडून ठेवू नका, म्हणजे एकमेकांवर स्पर्श करू देऊ नका. दोन्ही हाताची अंगठी लांब ठेवा. तर्जनी आणि अंगठा एकत्र ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि ह्यावर असणारा सूर्यदेवताला अर्पण करणे अशुभ मानले जाते.
भांड्यात पाणी भरून सूर्योदयाचे जल अर्पण करत असाल तर तो पात्र नेहमी सूर्योदयाच्या वेळी अर्पण करावा. उगवत्या सूर्याला उपासना करणे नेहमी शुभ मानले जाते. काही कारणास्तव सकाळी सुविधा जल अर्पण नाही जमले तर 2 तासांनी जल अर्पण करावे. तांबे हे सूर्यदेवताची आवडती वस्तू आहे. जर तांब्याने सूर्यदेवताला जल अर्पण केले तर आपल्याला त्याचे उत्तम फळ मिळते. तर तांब्याने जल अर्पण करावे. ज्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याची भांडी वापरली जाते. इतर धातूचे भांड्यांनी जल अर्पण करून काहीही फायदा होत नाही. जगाला प्रकाशित करणे आणि त्याचे संचालन करणे, स्थिर ठेवणे व ज्यांना प्रकाश देणे, पोटातील अन्न पचनक्रिया करणे हे भगवंताने सूर्यदेवतावर सोपवले आहेत. या कारणास्तव तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी पिल्याने माणूस पोटाशी संबंधित आजारपासून मुक्त होतो. जे तांब्याच्या पात्रात गंगाजल आणि किंवा पवित्र नदीचे पाण्याने भरावे. अशक्य नसेल तर शुद्ध जल वापरावे. कधीही नुसते सूर्यदेवताला जल अर्पण करू नये. ज्यामध्ये अक्षदा, चंदन, लाल फूल नेहमी टाकावे. सूर्यदेवताला जल अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतात, म्हणजे सकाळी जेव्हा सूर्याला लाल दिसतो त्यावेळी जल दिल्याने उत्तम स्थळ मिळते. एखादी व्यक्तीने सूर्याची पूजा करण्यास संकल्प केला असेल तर हा संकल्प कधीही मोडू नये. आपण जेवढ्या दिवसाचा संकल्प केला आहे तेवढ्या दिवसाचा सूर्याला असेल संकल्प पूर्ण करावा. येत नसेल तर असा संकल्प करू नका ज्यामुळे सूर्य संतापतो. श्रीकृष्ण म्हणतात, हे वत्सल्य, सूर्यदेवताची महिमा अपार आहेत आणि आपण दररोज त्यांचे आभार मानले पाहिजे. परंतु मुख्य रविवार हा सूर्यदेवताचा दिवस मानला जातो, ज्यामुळे सूर्याचे दोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेष सूर्यदेवताची पूजा संबंधी सूर्याला आवडणाऱ्या वस्तूंचे दान केले जाते. म्हणजे तांबे, गहू, वस्त्र अशा अनेक वस्तू रविवारी आपण दान करू शकतो. रविवारी ह्या वस्तूचे दान केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. जर ती व्यक्ती आजारी असेल किंवा घरात दोष असेल, बाधा असेल किंवा इतर कोणतीही समस्या असेल ज्यामुळे तो सूर्यदेवताला जल देऊ शकत नाही, यासाठी शास्त्रज्ञ मानस पूजा तरतूद आहेत. म्हणजे सूर्य त्याला आपण मनात जग देऊ शकतात.
आणि काही कारणास्तव सूर्यदेवता दिसत नसेल तर स्मरण करून तुम्ही पूर्वीकडे तोंड करून त्याला जल देऊ शकतात. पण सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प कधीही मोडू नका. जर मित्रांनो, अशा प्रकारे श्रीकृष्णाने आपल्याला सूर्यदेवताची गोडशी अशी कथा आणि सूर्यदेवताला जल अर्पण करण्याची पद्धत आणि मंत्र सांगितला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.